सकाळी सकाळी उठल्यानंतर बेडमध्येच तुम्ही विचार करताय की उठू का नको, कसं करू, झोप तर भरपूर आलेली आहे. असा विचार करून जर म्हणताय की आता का कसं करू, तर तुम्ही उठू नाही शकणार आहे. लक्षात घ्या, सकाळचं वातावरण, थंडगार वातावरण, अंधार सगळीकडे, घरातले लोक झोपलेले आहेत आणि तुमचे डोळे झपाझप लागत आहेत ॲटोमॅटिक, कळतंय? आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही विचार करताय की उठू की नको उठू, ते पण बसून, बेडवर बसून, अंधार असताना रूममध्ये, शक्य आहे का उठणं? उठण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मोबाईल जवळ ठेवू नका, मोबाईल दूर ठेवा तुमचा, म्हणजे तुम्हाला उठायला भाग पडलं पाहिजे मोबाईल अलाराम बंद करण्यासाठी, बरोबर? त्याच्यानंतर पुन्हा बेडकडे जायचंच नाही, लगे अगोदर जायचं, चेहरा धुवून काढायचा, त्यानंतर लगेच कोमट थोडं पाणी प्यायचं लिंबू टाकून आणि थोडा वॉक करायचा पाच मिनटासाठी. त्याच्यानंतर तुमची झोप जाणार थोडी आणि त्यानंतर विचार करा मग आता काय करायचं.